नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे नाशिक, लासलगाव असे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले 300 क्विंटल जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले 139 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले 52 क्विंटल जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड सांगली येथे अवकालेले 99 क्विंटल जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 17,566 क्विंटल जास्तीचा दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 1240 क्विंटल जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर अहिल्यानगर येथे अवकालेले 1645 क्विंटल जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती इंदापूर पुणे येथे अवकालेले 431 क्विंटल जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली येथे जास्तीचा दर आहे 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 13,752 क्विंटल जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले 5000 क्विंटल जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1225 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे जास्तीचा दर 1650 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव कांदा राजधानी येथे अवकालेले 11,066 क्विंटल जास्तीचा दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर नारायणगाव येथे जास्तीत दर 1811 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले 17,000 क्विंटल जास्तीत दर 2575 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 11,700 क्विंटल जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये.